नमस्कार, मी आवेश पवार आपल्या सर्वांचं टीचर माइंड या चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपण विद्यार्थ्यांनो काळकामवेग यावरील कठीण उदाहरणे पाहणार आहोत. आता ही उदाहरणं आपल्याला सोप्या पद्धतीने कशी सोडवता येतील तर पहा, त्यातील पहिलं उदाहरण आहे अ व ब मिळून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, ब व क मिळून तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतात, क व अ मिळून तेच काम वीस दिवसात पूर्ण करतात, तर अ ते काम किती दिवसात पूर्ण करेल, बरोबर. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय दिलं आहे, अ व बचं काम दिलं किती, बारा दिवसात, बरोबर. मग ते लिहून घ्यायचं इथे, अ व ब मिळून किती काम करतात, बारा, बरोबर. आणि बारा दिवसात ते एक काम पूर्ण करतात. त्यानंतर ब अधिक क म्हणजे किती येणार, पंधरा. पंधरा दिवसात ते काम पूर्ण करतात. आणि क अधिक अ मिळून वीस दिवसात काम पूर्ण करतात, बरोबर. आता या या ठिकाणी काय करतात, यांचा लसावी काढून घ्यायचा, पंधरा बारा आणि वीसचा किती येणार, साठ, बरोबर. बाराने साठला भाग दिला तर किती येणार, बारा पंचे साठ. त्यानंतर पंधराने साठला भाग दिला किती येणार, पंधरा चौक साठ, वीस त्रिक साठ. त्यांची बेरीज करा, पाच अधिक चार नऊ, नऊ अधिक तीन किती येणार, बारा. तसं आता या ठिकाणी बघा, इथे ए अ आहे, इथे अ, बरोबर, इथे ब, इथे ब, इथे क, इथे क, म्हणजे किती आले, यांची पण बेरीज केली तर दोन अ अधिक दोन ब अधिक दोन क, बरोबर. यातून आता या ठिकाणी बघा, यातून कॉमन काय निघेल, दोन, बरोबर ना. मग दोन कंसात अ अधिक ब अधिक क बरोबर किती येणार, बारा. दोनने याला भाग द्या बाराला, मग किती येणार बघा, अ अधिक ब अधिक क बरोबर बारा भागिले दोन किती येणार, सहा. म्हणजे अ ब आणि क मिळून एका दिवसात किती काम करतात, सहा, बरोबर. मग आपल्याला काढायचं काय होतं, अचं काम काढायचं आहे. मग कसं काढणार बघा, अचं काम काढायचं असेल तर ब अधिक क म्हणजे ब अधिक क यांचं काम विचारात घ्यावं लागेल, बरोबर. मग अ बरोबर तिघांचं काम किती आलं, सहा. मग त्यातून आपल्याला वजा काय करायचं, ब अधिक कचं काम, म्हणजे सहामधून चार गेले, किती शिल्लक राहिले, दोन, बरोबर. मग आता या ठिकाणी बघा, एकूण काम किती आहे, साठ आहे, बरोबर ना. अचं काम काढायचं असेल तर साठ भागिले दोन करा, अ बरोबर किती येणार, तीस. म्हणजे अ ते काम किती दिवसात पूर्ण करेल, तीस दिवसात पूर्ण करेल, समजलं.
तर या पद्धतीने आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. आता दुसरं उदाहरण बघा काय दिलं आहे. अ एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, ब तेच काम अठरा दिवसात पूर्ण करतो. दोघांना मिळून त्या कामाचे चारशे पस्तीस रुपये मिळत असतील तर प्रत्येकाचा वाटा किती, बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाचा वाटा म्हणजे प्रत्येकाला किती मजुरी पडते आपल्याला काढायचं आहे. कसं काढणार तर बघा सुरुवातीला काय दिलं आहे, अ एक काम किती बारा दिवसात पूर्ण करतो, ब एक काम अठरा दिवसात पूर्ण करतो, बरोबर. आता या दोघांचा जर आपल्याला लसावी काढायचा असेल तर लसावी किती काढणार बघा, दोघांचा लसावी किती येईल, छत्तीस येईल, बरोबर. बारा त्रिक छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस, इथे बाराने छत्तीसला भाग दिला इथे तीन येतील, अठराने छत्तीसला भाग दिला तर इथे किती येतील, दोन येतील, बरोबर. आता या दोघांची बेरीज करा, किती येणार, पाच येईल. आता आपल्याला काय दिले त्यांनी, तर ते दोघांना मिळून त्या कामाचे चारशे पस्तीस रुपये मिळतात. किती, चारशे पस्तीस रुपये मिळतात. म्हणजे चारशे पस्तीसला काय करायचं, तीन आणि दोनने विभागायचं, म्हणजेच काय करायचं, यांच्या बेरजेने याला भाग द्या, चारशे पस्तीस भागिले पाच, बरोबर किती येईल, पंचाटे चाळीस, पाच साते पस्तीस, म्हणजे सत्याऐंशी रुपये एका दिवसाची मजुरी आली दोघांची, बरोबर. यातून आपल्याला प्रत्येकाचा वाटा काढायचा, मग कसं काढणार बघा, ए बरोबर म्हणजेच कोणता, सॉरी अ, अ बरोबर अ एका दिवसात किती काम करतो, तीन, मग तीन गुणिले सत्याऐंशी करा, किती येणार बघा, तीनने सत्याऐंशीला भा गुणलं तर तीन साते एकवीस, आठशे दोन, तीन आठ चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, दोनशे एकसष्ट रुपये. त्यानंतर ब, ब एका दिवसात किती काम करतो, दोन, दोन गुणिले सत्याऐंशी करा, किती येणार बघा, बे साते चौदा, हातचा एक, बे आठी सोळा, सोळा आणि एक सतरा, एकशे चौऱ्याहत्तर रुपये. अशा पद्धतीने आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. बघा याच्यामध्ये काय कठीण नव्हतं, आपल्याला दिलं काय होतं, अ एका दिवसात सॉरी अ एक काम किती बारा दिवसात पूर्ण करतो, त्यानंतर ब तेच काम अठरा दिवसात पूर्ण करतो, तर दोघांना चारशे पस्तीस रुपये मिळतात, बरोबर ना. तर प्रत्येकाचा वाटा काढायचा होता, या पद्धतीने आपल्याला वाटा काढता येईल. बघा तिसरा प्रश्न आपला काय आहे, ए हा डब्ल्यूपेक्षा तीस टक्के जास्त कार्यक्षम आहे. ए हा जर ते काम तीस दिवसात तेवीस दिवसात पूर्ण करत असेल, किती तेवीस दिवसात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. आता या ठिकाणी बघा उदाहरणामध्ये जर असं उदाहरण दिलेलं असेल पेक्षा, बरोबर ना, तर त्यावेळी काय करायचं, डब्ल्यूची किंमत शंभर घ्यायची. डब्ल्यूची किंमत शंभर असेल तर एची किंमत किती असेल? ए हा कसा आहे डब्ल्यूपेक्षा तीस टक्क्याने जास्त कार्यक्षम, म्हणजे किती येईल? एकशे तीस. या दोघांची बेरीज करा, किती येणार? दोनशे तीस. म्हणजे एकूण काम किती आलं? दोनशे तीस आलं. आता आपल्याला विचारलं काय की हा जर ते काम तेवीस दिवसामध्ये पूर्ण करणार असेल तर दोघेमध्ये काम किती दिवसात पूर्ण करतील, बरोबर. मग काय करायचं बघा, शंभर कोणाच्या डब्ल्यूची कार्यक्षमता घेतली आपण गुणिले ए किती दिवसात काम पूर्ण करतो? तेवीस दिवसात, भागिले एकूण काम किती? दोनशे तीस. शून्यला शून्य गेला, तेवीस एक्के तेवीस. हे आपण काय करतो तर एचे दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील हे काढतो, बरोबर ना. मग आता या ठिकाणी बघा किती शिल्लक राहिले, तेवीस तेवीस गेले, शिल्लक किती राहिले? दहा. म्हणजे दोघे मिळून दहा दिवसात ते काम पूर्ण करतील, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला हे उदाहरण वेगळं होतं, बरोबर. ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिलं होतं तर ए हा डब्ल्यूपेक्षा तीस टक्क्यांनी जास्त कार्यक्षम होता, बरोबर ना. ज्यावेळी उदाहरणामध्ये पेक्षा असेल त्यावेळी तिथल्या व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीची किंमत किती घ्यायची? शंभर घ्यायची. म्हणजे आपल्याला त्यावरून पहिल्या व्यक्तीची किंमत काढता येईल, समजलं. म्हणजे हा एक वेगळा टाईप होता. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आपला काय तर ए हा डब्ल्यूच्या दुप्पट कार्यक्षम आहे, दोघे मिळून ते काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर ए एकटा व डब्ल्यू एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करतील, बरोबर. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय दिलंय, डब्ल्यूच्या दुप्पट कोण आहे? ए आहे, बरोबर ना. मग अशा वेळी काय करायचं, आता इथे दुप्पट दिलंय म्हणून काय करायचं बघा, तर डब्ल्यूची किंमत शंभर घ्यायची, मग एची किंमत किती येईल आपली, ए कसा डब्ल्यूची दुप्पट आहे म्हणजे एची किंमत किती येईल? दोनशे येईल, बरोबर. या दोघांची बेरीज करा, किती येणार? तीनशे, बरोबर. आता दिलं का आपल्याला दोघे मिळून ते काम अठरा दिवसात पूर्ण करतात, बरोबर ना. मग गुणिले याला काय करा अठरा, म्हणजे आपल्याला एकूण काम मिळेल किती येईल? अठरा ते चोपन्न, म्हणजे पाच हजार चारशे हे काय आलं? एकूण काम आलं. काय आलं? एकूण काम. मग आता त्यानंतर काय म्हटलं बघा, तर ए एकटा आणि डब्ल्यू एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करतील, बरोबर ना. ए बरोबर जर एचा आपल्याला उत्तर काढायचं कसं काढणार बघा, तर पाच हजार चारशे भागिले, बरोबर ना, पाच हजार चारशे भागिले हे काय करतो, याची कार्यक्षमता किती? दोनशे आहे, म्हणून दोनशेने भाग द्या, शून्यला शून्य गेला, शून्यला शून्य गेला, शिल्लक किती राहिलं बघा चोपन्न भागिले दोन किती येणार? सत्तावीस. तसं डब्ल्यूचं आता काढायचं आपल्याला, मग डब्ल्यूची कार्यक्षमता आपण किती घेतली होती? शंभर. शंभरने काय करा, पाच हजार चारशेला भाग द्या, शून्यला शून्य गेला, शून्यला शून्य गेला, किती शिल्लक राहिले? चोपन्न. बरोबर. म्हणजे ए सत्तावीस दिवसात ते काम पूर्ण करेल आणि डब्ल्यू चोपन्न दिवसात ते काम पूर्ण करेल. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काळकामवेग यावरील उदाहरणे सोडवता येतील. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच त्याच्याबद्दल बेल आयकॉन दिले आहे तिला सुद्धा तुम्ही क्लिक करा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.